आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माझा महाराष्ट्र न्यूजचं विशेष वृत्त. भारतासह जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. याची सुरुवात कधीपासून झाली आणि एकवीस जून हाच दिवस का निवडला जातो याबद्दल विशेष माहिती देणारं हे वृत्त. भारताने जगभरात योगाचा प्रचार केला आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाची विशेष ओळख आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाच्या सप्टेंबरमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. भारताच्या नेतृत्वाखालील एकशे पंच्याहत्तर देशांच्या प्रतिनिधींकडून हा प्रस्ताव करण्यात आला होता. संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांचे सहप्रतिनिधी होते. विशेष म्हणजे संयुक्त राष्ट्रातील सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले चीन, फ्रान्स, रशिया, इंग्लंड आणि अमेरिका हे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी होते. या प्रस्तावावर चर्चा केल्यानंतर संयुक्त राष्ट्राने एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि एकवीस जून दोन हजार पंधरा या दिवशी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला.
एकवीस जून हाच दिवस का निवडला असा प्रश्न अनेकांना पडतो. तर एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी निवडण्यामागे खास कारण आहे. एकवीस जून हा वर्षात सर्वात मोठा दिवस मानला जातो, ज्याला उन्हाळी संक्रांती असेही म्हटले जाते.
उन्हाळी संक्रांती हा उत्तर गोलार्धातील सर्वात जास्त प्रकाश असलेला दिवस आहे. पृथ्वीचा अक्ष त्याच्या कमाल कोनात सूर्याकडे झुकतो, त्यामुळे दिवस मोठा होतो. एकवीस जून नंतर सूर्य दक्षिणायन प्रवेश करतो. योग आणि अध्यात्मासाठी हा दिवस खूप खास मानला जातो, त्यामुळे एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. धावपळीच्या या दुनियेत नियमित योगासन करणे नक्कीच फायद्याचे आहे. योगासने केल्यानंतर स्थिरता, संज्ञान आणि ध्येय साध्य करण्यात मदत करतात. त्यांचा मुख्य उद्देश म्हणजे स्वास्थ्य, आध्यात्मिक विकास आणि मानसिक स्थिरता सुधारते. योगासने शारीरिक आणि मानसिक संतुलन साधतात आणि तत्त्वज्ञानावर विचार करण्यास मदत करतात. म्हणून योगासन फक्त एक दिवस न करता नियमित करा. या दिनानिमित्त माझा महाराष्ट्र न्यूजच्या वतीने सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा.
माझा महाराष्ट्र न्यूजसाठी अमृता पवार.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.